नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकामध्ये आज आपण बनवणार आहोत माझ्या भावाचा छोटासा केळवणाचा आणि साखरपुड्याचा व्हिडिओ आहे, तो तुम्ही पूर्ण पहा. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आम्ही बहिणी मिळून भावाचं केळवण करणार आहोत. त्यासाठी केळवणाचं तयारी चाललेली आहे. डेकोरेटसाठी केळीचं पान घेतलं आहे, त्याच्यावरती कलरने असं नाव काढत आहोत. केळवणाला गोड द्यायचं म्हणून आम्ही गुलाबजामुन बनवले होते. हे बघा, ते पीठ मळून मी असे गोल गोल गुलाबजामुन बनवून घेतलेले आहे. आता मी ते तळून घेत आहे गुलाबजामुन स्लो गॅसवर. जेवणासाठी मी सुक्कं चिकन बनवते आहे. ते फोडणीला टाकून शिजायला ठेवलेलं आहे. हे बघा, शिजून झालेलं आहे. आता वरती कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. सुक्या चिकनसोबत पुरी पण बनवायची आहे. त्यासाठी मी पुरीचं पीठ मळून अशा प्रकारे लाटून घेते आणि छोट्या छोट्या पुऱ्या मी कापून घेणार आहे. आणि त्यासोबत बनवले आहे डाळ, भात आणि कोशिंबीर. आता आपण हे पुऱ्या कापून घेऊया. तशा पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता मी तेल गरम करून ठेवलेलं, तेल गरम झालेलं आहे. आता पुऱ्या मी सर्व तळून घेत आहे. बघा, आणि तुम्ही कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, एका साईडने तळून झाल्यावर दुसऱ्या साईडने परतून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. हे मस्त असे तळून झालेले आहेत. आता तेल व्यवस्थित गाळून पुऱ्या काढून घेऊ आणि अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या तळून घेणार आहे. आता माझा भाऊ आलेला आहे केळवणासाठी, त्याला मी रात्रीचं बोलवलेलं जेवायला. हे बघा, त्याचे पहिले मी पाय धुवून घेतले आहेत. आता त्याची आरती ओवाळते मी. छोटीशी आपली त्याच्या स्वागतासाठी रांगोळी काढलेली.
आम्ही साधंच असं डेकोरेट करून त्याला आता बसवलेलं आणि आरती करून घेतो ओवाळून. आणि गोड म्हणून गुलाबजामुन केलेले ते त्याला भरवणार आहोत. माझ्या सर्व बहिणींनी पण ओवाळून त्याला गुलाबजामुन भरवला. जेवणासाठी आम्ही सुक्कं चिकन, पुरी, डाळ, टिकटी आणि भात आणि कोशिंबीर बनवलेली. आणि हा छोटासा व्हिडिओ हा त्याचा साखरपुड्याचा आहे भावाच्या.